जाताना आहे ना आपला शेत रस्ता कसा आहे ते दाखवतो तुम्हाला आता घरी जायचा. आणि तुम्हाला कसा वाटतो ते बी कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. असं रोज ह्या रस्त्याने यायला लागत आहे शेतकऱ्याला, काय करता, इतकी परेशानी आहे. तुम्हाला आता पुरा रस्ता दाखवतो आज. हे आपले ट्रॅक्टर बी आणलेलं आहे मित्रांनो सोबत. हाय काळ्या, बस इथंच थांबा, आता येऊ नको. चला मित्रांनो, आता ट्रॅक्टर मध्ये आपण तुम्हाला रस्ता दाखवतो आता. पहा रस्ता, रस्ता लय सुपर. तुम्ही तर परत ह्या रस्त्याने येणार पण नाही. <laughs> असा रस्ता आहे आमचा, काय सांगा तुम्हाला. चला मित्रा हो, आता बघा रस्ता आमचा बघा, असं पाणी फुटले वावराना, काय सांगा. हे बघा कसं पाणी वाहत आहे वावरातलं पाणी. हे असं पाणी ना, असा रस्ता आहे काय. पहा तुम्ही आता रस्ता कसा आहे. हे बघा, असं असं पाणी, सगळं पाणीच वाहत. हे पावसानं बी एवढा आकार करून टाकला मित्रांनो. सगळ्या वावरातलं पाणी रस्ते, रस्ता बी इतका खराब आहे. तर तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो आता घराला. काय राहिले सारख्याला बी काय राहिलं नाही यार. सारखेचे काम झाले आणि सगळं झालं. अवघड काम झाले. पुरा असा रस्ता आहे सगळा पाण्यात. इथे लयच गड्डे पडलं तिथं. हे असे रस्ते मित्रांनो, अजून पुढं तर तुम्हाला दाखवतो आता गावा लोक कसे रस्ते. बघा, आता चालू आहे आमच्या ट्रॅक्टरवर. काय करताय, गाडी बैल बी ताण, टू व्हीलर तर येतच नाही. टू व्हीलर तर पाऊस उघडले रे एक महिन्यानं, पण एक महिना झाले की येईन, सगळी वाट जर वाढली तर असं इतका भयानक रस्ते. आणि असं रोजचं येणं जाणं करावं लागत आहे. काय करणार?
हे बघा, अशा पद्धतीचे रस्ते मित्रांनो. हे अजून पाणी वावरानं बी असं पाणी वाहू राहिले सध्या. हे बघा, असे पाणी वाहत, नितळ पाणी वाहत नितळ. हे वावर फुटले सगळे. एक तर उत्पन्न, त्या उत्पन्नाचं बी आयशी का तैशी झाली मित्रांनो. असं इतकं मालाचे नुकसान झालेलं आहे सध्या, काय सांगा तुम्हाला. हे असं नितळ पाणी वाहत रस्त्यानं आणि त्याच्यात हे रस्ते असे खराब आहे. आता कसा रस्ता आहे, अजून तर लई पुढं, म्हणजे इतका खराब आहे, तुम्हाला काय दाखव पुढं पाहतो मी आता किती खराब आहे. काय करता, हे असे शेतकऱ्याला दळणवळण रस्ते मित्रांनो सरकारनं दिलेले. आणि अशी गोष्टी आहे मित्रांनो, काय करता, शेतकऱ्याला कोणतंच असं सुखसुविधाचं साधन नाही ते. हे बघा, असे वावर फुटले, पाणी निघत आहे वावरातून, कसं वाहत आहे, हाय का? पहा कसं पाणी वाहत आहे. म्हणजे एक तर मालाचे माल गेले, कपाश्या गेल्या, तुरीत पाणी तुंबले. लय अवघड परिस्थिती झालेली आहे यंदा मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. हे बघा, खालून तिथून खराब आहे, आपल्याला इकडे वरून हाणा लागू राहिलं, इकडे काट्या. पहा केवढं गड्डा आहे. बरोबर. पाहायला कसा चिखल आहे, काय सांगा तुम्हाला. अशी सुखसुविधा आहे शेतकऱ्यासाठी, अशी सुखसुविधा आहे. डोळे झाकून ट्रॅक्टर चालायचं काम आहे मित्रांनो, डोळे झाकून. पहा, अशी डाळिंबाची बाग आहे इकडं. पहा पाणी, हा रस्ता कसा आहे, रस्ता कसा वाटला तुम्हाला? काय माल काढायचे बाहेर आणि कसे शेतकऱ्याचे माल निघते बाहेर सांगा. असं पाणी वाहत आहे बघ. पहा किती पाणी वाहत आहे, पहा. पाहिलं गड्डे आहे. काय सांगा तुम्हाला, अवघड आहे तुमच्या पाठी. असे रस्ते आपल्याला सुखसुविधा आहे शेतकऱ्याला. आणि पहा कसं पाणी नितळ, म्हणजे पाणी मित्र हो, हे सगळे वावरातून फुटून आलेले पाणी, एवढे वावर पॅक झाले पाण्यानं. म्हणजे माल तर नाहीच राहिले, पण सोयीचे रस्ते पण नाही शेतकऱ्याला. रस्ते काय अशा हाली आहे रस्त्याच्या, काय सांगा.
या तुरी पण जाणार बरं का. हा, पिवळे झाले ना ते. हे पहा, एवढं पाणी मित्र इथं. सगळं पाणी वावरातून वाहत आहे, म्हणजे वावर फुटले, जमिनी फुटले आमच्याकडे. काय सांगा तुम्हाला. हा, पाणी मग तुरी पाण्यात गेल्याला राहणारच नाही त्या, काय राहणार त्या? इतकी बेकार कंडिशन आहे मित्र हो शेतकरीची. एक तर शेतीला रस्ते सोयीचे नाही, इकून तिकून मालाला योग्य भाव नाही. परत आता हे अतिवृष्टी अशी की जेव्हा पडायचं तेव्हा पडत नाही आणि आता जेव्हा नको आहे तेव्हा पाऊस पडू राहिला. म्हणजे ऐन तोंडातला शेतकऱ्याचा घास धरून घ्यायचं काम चाललंय पावसानं. काय सांगा तुम्हाला. आणि आता सरकार काय मदत करणार? 8,500. आता त्या 8,500त तेवढा तर पेरणीला खर्च होतो मित्रांनो, मालाच्या पेरणीला. म्हणजे एकीकडे खताचे भाव कुंकड, औषधाचे भाव कुंकड आणि ते 8,500 रुपये हेक्टर देणार. पहा, म्हणजे एक एकर पेरायला 8,500 रुपये लागत आहे. तेवढ्या हेक्टर पेरायला 2-2.5 एकर जर पेरणी केली सोयाबीनची तर 8-9 हजार रुपये त्याला लागते, 10-12 हजार वर लागते. तेवढी सरकार मदत करू राहिलंय. अवघड समस्या आहे मित्र, अवघड. काय करता काय, असे असे असं चालू आहे पहा रस्ता. काय आहे रस्ता म्हणजे सेकंड 5 सेकंड वरच ट्रॅक्टर हाणायचं काम आहे. आणि टू व्हीलर तर येतच नाही. 4 महिने टू व्हीलर ना शेतात आणायचीच नाही. एक तर पै पै यायचं, नाही तर गाडी बैल, नाही तर ट्रॅक्टर बस. अरे ट्रॅक्टरचं काही काम नव्हतं मित्र आपल्याला शेतात नाही यायचं, फक्त आपल्याला या जाण्यासाठी आपण ट्रॅक्टर आणलाय. काय काय असं आहे, जीव द्यायची काम आहे शेतकऱ्यांना. काय तुमच्या तुरीत काय पाणी साचेल का? काही काही ठिकाणी लय मालाचं हे झालंय.
पाणी
नाही, जिथं पाणी तुंबले ना ते जाणार, सगळे माल जाणार. कपाशी म्हणा, तुरी म्हणा, लय चांगले माल चांगले आले ते यंदा. आणि आता पावसानं घाण केली शेवटी शेवटी. आता उद्या तर अतिवृष्टी सांगितली, उद्यापासून जादा पाऊस सांगितला. आणि काय राहील त्या शेतकऱ्याला, काही उरण का आपल्याला?
कापसाचे काय रे तर गेले, काही राहिले
आमची मागची कापाशी
कापसाचं काही राहत नाही मित्र.
माझ्या कापाशी.
पहिले कापसाचे काय रे निबर झाले ना त्यांच्या पहिले लावेल त्यांचे.
हा, आमचं मागचं एक महिना 15.
हे असा रस्ता आहे मित्र, काय पा असा रस्ता आहे का? कसे माल शेतकऱ्या बाहेर काढायचे काय सांगा तुम्हाला. हे भारताला स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले असते ना अजून या असे रस्ते शेतात जायला सोयीचे रस्ते नाही सोयीचे. आता तुम्हाला सांगतो, या काट्या आम्ही काढून घेतल्यावर लोकवरंगणीतून काट्या काढून घेतल्या होत्या. लोकवरंगणी नाही, आपण स्वतः केलं मित्रांनो, स्वतः आपण जे सायन काट्या काढून घेतल्या रोडच्या काढायच्या नाही तर पुरे काटे पण होते. अजून तर पुढं तर लय खराब आहे, काय सांगा तुम्हाला, इतका खराब आहे पुढं आता भयानक लगे. तुम्ही जर पाहिला ना तुम्ही म्हणता काय कमाल आहे तुमची रोज या रस्त्यानी, लय भयानक वाचतोय शेतकरी काय सांगू. तुमच्याकडे कसे रस्ते आहे मित्रांनो कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जे कोण नवीन आला असेल ते चॅनलला सबस्क्राईबर करा. आपण काय झालंय, व्हिडिओ लगेच टाकले नाही, आता काय करू आपण दर हप्त्याला एक व्हिडिओ टाकत चालू आहे का नाही. हे आपण पहिले टाकत होतो, मध्ये थोडं जरा जमलं नाही आपल्या कामानिमित्त याच्यानिमित्त, पण आता परत सुरू करू, हप्त्यातून एक व्हिडिओ टाका चालू. बघा असा रस्ता आहे मित्रांनो, काय करता हा कसा रस्ता आहे आमचा. पुढं तर इतका बेकार आहे तुम्हाला सांगतो. आता पुढं बघा तुम्ही पुढं कसा. आज दुपारा वाटलं पाऊस येतो काय करून, बंबर झाला नाही आला. त्याच्यात डुकराला ताण देऊ राहिले. तिकडे आहे का आपल्या आनंदीकडे?
आता
त्याच्याच आतमध्ये घालते हे करू राहिले.
आंब्या मोसंबी आता उकरू राहिले हातामुळं.
महिना
हे पहा मित्र, आता पहा रस्ता कसा आहे, तुम्हाला सांगतो. आता फसवा ट्रॅक्टर घ्या लागत आहे आणि असा रस्ता आहे आता इथून पुढं. एवढं जागेत तर लय बेकार आहे. हा, उटे लागत आहे बैलाला पण, उटे लागत आहे बैलाची लय तकलीफ आहे. हा, काय म्हणले? हा, दगड टाकल्यामुळेच बरं राहिलं ती, नाही तर मग तर लईच ट्रॅक्टर तर पुरं जाऊन बसला असता याच्यापर्यंत,
लेबर आहे.
8 सेल पर्यंत.
लेबर कोणाला?
मग ते दगडानं काय होऊ राहिलं, उट्या बसू राहिल्या ना.
लेबर.
काय रस्ता मित्र हो, बघा रस्ता कसा आहे, रस्ता असा रस्ता आहे. काय सांगा तुम्हाला, लय बेकार कार्यक्रम, बेकार. हा, कोरडं कशाचं ते म्हणजे मिंदाचे ठोकाने ठोकाने पाऊस झाले ना, त्यांना जशी वावलं ते बुरबुरीनं जादा चिखल झाला असता. आलं पहा आमचं गाव मित्र, आता पुढं गाव आहे आमचं. पहा रस्ता कसा आहे पहा. बेकार लोक. झाकू झाकू परेशानी झाली, कांद्याला भाव नाही, काय नाही. हा खेळ थप्पीला बी जागा बाबा, ट्रॅक्टर चालला आमचं फसल. हा मग येडे 1000 रुपये नाही पा.